नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर मी darshan khapare तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत लग्नाला. तर आमच्या वाडीमध्ये लग्न आहे आज आणि त्यानिमित्ताने चाललो आहोत लग्नाला. तर लग्न हे हॉलवरती असणार आहे जाकादेवीमध्ये, तर तिथे लग्न आहे आणि आज मी लग्नाचा व्लॉग करतोय. तर आजचा व्लॉग तुम्हाला शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर हॉलवरती चाललेलो आहे आता जाकादेवीमध्ये, आता सकाळी निघालेलो आम्ही. तर आता जाऊया लग्न मंडपामध्ये, तिथून मग आपण सर्वजण निघणार आहोत लग्नाला जाण्यासाठी. तर आजच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. चला तर मग जाऊया थेट लग्न मंडपात. आता नवऱ्या मोड्याची गाडी निघालेली आहे. हॉलवरती आज लग्न आहे आणि हॉलवरती जाणार आहोत. गाडी सजवलेली वगैरे आहे.
अरे बाबू, येताना बाजारात यायचं.
तर मित्रांनो, आपण आता हॉल जवळ आलेलो आहे आणि कोकण गारवामध्ये आज लग्न आहे जाकादेवीमध्ये. तर आता हॉल जवळ आलेलो आहे आणि आता जायचं आहे आपल्याला वरती हॉलमध्ये. सगळे म्हणजे मुलीकडच्या विधी सगळ्या इथेच होणार आहेत. सगळ्या त्यांचं आधी नवऱ्याकडचे निम सांडणे वगैरे काय परंपरा असतात त्या, तर त्यानंतर लग्न असेल. तर आता जाऊया हॉलमध्ये वरती. मला सांगितलंच काय फिरायला चाललोय? हा, फिरायला चाललोय सांगितलंस ना? जेवायला आलाय? <laughs> अजून वेळ आहे. इथे बॅनर लागलेला आहे, ची निलेश ची सौका विजया. आणि आतमध्ये आपण चाललेलो आहोत आता वरती, हॉल वरती आहे. चल चल, अरे घेऊन चल. अक्षता आणि पेढा वगैरे भेटलेला आहे. मंडळी सगळे जमा होत आहेत हळूहळू.
विवाहाची वेळ झालेली आहे. ज्याला मंगळाष्टक म्हणायचं असेल आणि स्टेजवर यायचं आहे, म्हणजे पुढील वेळ आपल्याला ठरवता येईल. मंगळाष्टक म्हणणारे पुढे या.
फोटोग्राफर खास मागवलेले आहेत.
अचानक भाई.
अचानक आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिं सेवरं लेणाद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोराञ्जन संस्थिते गणपती कुर्यात् सदा मङ्गलम्.
सुमुहूर्त सावधान कोठे दोदकटी फणींद्र वरवा माळी शशी शोभत आस्ती कुशला परथो दंती झळकतो पायी पंजणे घागुरे धुळे प्रेमे बरा नांदतो ऐसा देव गणेश तो वधूवरा सूर्या
मंगलम
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी काता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता पुर्या सदा मंगलम शुभमंगल.
देवी जो तवेला जगी प्रगटला ब्रह्मा जसा भासला वेदार्थ मदलावणी तपला शास्त्रे कथी चांगला अठराई मदला पुराण लीला बोधी स्वये पांडव तोची सकरामणी निटधरा सूर्या सदा मंगलम.
सावधान आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू दिसे लोचनी भावंडासी, विसरू नकोस तू मुली, जासी पतीच्या घरी, जा मुली तू दिल्या घरी सुखी रहा. घेऊनिया सुष्मिक शुभलग्न.
दंपती मायुरते गणयुतगणिकानां स्थापितं शोभितार्थां सकल किरण कोटि भानुतेज प्रकाशो मुदयति रविबिम्बो मङ्गलं ददातु सुमुहूर्त. पांचाळ पुत्री मणरत्नधारी दिव्यांगना द्रौपदी नामधेयी पुण्यारथी पांडव धर्मपत्नी वधूवराभ्यां वरदा भवन्तु सुमुहूर्त सावधान. शुभपती अति लग्ने दंपती मायुरते गणयुत गटिकानां स्थापितं शोभितार्थं सकल किरण कोटी भानुतेज प्रकाशो मुदयति रविबिंब मंगलं ददातु सुमुहूर्त. कृष्ण समस्या कमठो फलाहो व्यासो हरे दत्तसुयज्ञकामः दोस्य खलवै जमदग्नि सोनो वधुवराभ्यां वरदा भवन्तु सुमुहूर्त सावधान. यावद्वीचे तरंगाय वहति पुनरते जाह्नवी पुण्यतोया यावच्चाकाशमार्गे सपदि हिमकरो भास्करो लोकबालः. यावज्वज्रेन्द्र नीलस्फटिकमणिशिला वर्तते मेरुशृङ्गे तावत्त्वं पुत्रपौत्रे स्वजनपदे भूतो जीव शम्भो प्रसादात् मुहूर्त सावधान. वधूवर हो इष्टदेवता स्मरन् कुलदेवता स्मरन् तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे मृगं स्मरामि सुमुहूर्त.
इकडे जेवायची पंगत बसले, इकडे जेवणाची पंगत बसलेली आहेत. वाढपी हा काय करा, हा हा, असाच सपोर्ट करत राहा. हा हा हा. तर सबस्क्रायबर होते राहुल दादा सुद्धा, त्यांना भेटायचं आहे पण तो बिझी आहे तिकडे. राहुल दादा पण भेटलात का की? जेवला? आता जेवायला बसलोय आम्ही इथे. आक्रमण आक्रमण. सागर, लोणचं लोणचं पाहिजे, लोणचं लोणचं.
त्यांना दात दिसतात. लाईटमॅनचा स्ट्रगल.
हा, लाईटमॅनचे स्ट्रगल बघा काय तो फोटोसाठी. एवढा स्ट्रगल आयुष्यात कुठे बघितला नव्हता. मी दिसत नाही ना रे. पतल्यावर फोन कर. आता सगळं साहित्य भरतायत गाडीत आणि आम्ही निघणार आहोत. लग्न झालेलं आहे, कोकण कारवा. तर मित्रांनो, आता वरात आलेले आहे आणि आम्ही ताशे वगैरे घेऊन निघालो आहे गाडी स्टॉप वरती वरात घेऊन येण्यासाठी. आणि ताशेवाले आदेश खापरे,
चलो करूया आम्हाला
हा हा, संकेत खापरे ढोलवाले, त्याचबरोबर पाठी आहेत सगळी मंडळी.
एवढी मेहनत केली आहे, सामान उतरलं आहे.
हा. तर मित्रांनो, वरात वगैरे घरी आणून घरभरणी वगैरे सगळं काही रूढी परंपरे पद्धतीनुसार झालेलं आहे. आणि अशा प्रकारे आजचा हा व्लॉग होता. तर आता सर्व काही तुम्ही व्लॉग बघितला तर आजचा व्लॉग मित्रांनो इथेच थांबवूया. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.